नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संचलित हौसाबाई सोपानराव कामठे ज्युनियर कॉलेज कोंढवा बुद्रुक या विद्यालयाचा कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागलाय. तर श्रीमती जनाबाई काशीनाथ ओव्हाळ, येवलेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या विद्यालयाचा कला आणि वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के लागलाय. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत अर्थात बारावी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं संस्थेचे अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांनी मनःपूर्वक अभिनंदन केलंय. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना त्यांनी सांगितले की यापुढे तुम्ही आता आयुष्याच्या नव्या दालनात प्रवेश करत आहात. अथक परिश्रम आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही निवडलेल्या मार्गावरही नक्की यशस्वी व्हाल आणि चांगले नागरिक म्हणून नाव कमवाल. त्यासाठी तुम्हाला संस्था, विद्यालय आणि आम्हा सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच दोन्ही विद्यालयांमधील प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचंही त्यांनी अभिनंदन केलंय. प्रतिभाताई पवार माध्यमिक आणि हौसाबाई सोपानराव कामठे उच्च माध्यमिक विद्यालयाचा बारावीचा निकाल शंभर टक्के लागलाय. कला, वाणिज्य, विज्ञान शाखेत अनुक्रमे पहिले तीन आलेले विद्यार्थी. कला शाखा शंभर टक्के निकाल सर्ग ऋतुजा आनंद अठ्ठ्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, कामठे सिद्धी राजेंद्र ब्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, राठोड शीतल कानसिंह चौऱ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के. वाणिज्य शाखा शंभर टक्के निकाल विद्या लक्ष्मण गायकवाड अठ्ठ्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, अविनाश अंकुश साळवे चौऱ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, प्राची बापू भोसले एकोणऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के. वाणिज्य शाखेचा निकाल सातत्यानं सलग तीन वर्ष शंभर टक्के लागलाय, ही विशेष बाब आहे. विज्ञान शाखा शंभर टक्के निकाल चाचर तनिष्का विकास ब्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, सूर्यवंशी गौरी पांडुरंग चौऱ्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के, साळवे प्रितेश संपत सत्तर पूर्णांक सतरा टक्के. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संचलित श्रीमती जनाबाई काशीनाथ ओव्हाळ ज्युनियर कॉलेज येवलेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे एच एस सी परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता बारावी वाणिज्य प्रथम तीन क्रमांक. प्रथम अन्सारी तेहनूर अल्ताफ अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के, द्वितीय राठोड पायल रवी सदुसष्ट पूर्णांक सतरा टक्के, तृतीय कोकरे दीपाली शंकर सहासष्ट पूर्णांक पन्नास टक्के. कला विभाग प्रथम देसाई सुहानी खाशाबा सहासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, द्वितीय शेख अमिनाबी सलीम त्रेसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के, तृतीय सिद्दीकी अनम मेहरीन ताहेरखा एकसष्ट पूर्णांक सतरा टक्के. महाविद्यालयाचा निकाल शंभर टक्के.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.